हाय, शुभ संध्याकाळ. आज नेटवर्क इश्यू असल्यामुळे व्हिडिओ काढलाच नाही, म्हणजे अपलोडच करता आला नसता. आज दिवसभर कसलाच मोबाईल चालत नव्हता. नेटवर्क इश्यू, जिओचं इकडं रेंजच पुरत नाही या. जरा दुसऱ्या काढला आहे रेंज, पण जिओला नाही आणि ते रेंजच पुरत नव्हती, त्याच्यामुळं मग काही चालत नव्हता, मग त्याच्यामुळं व्हिडिओच काढला नाही आज. आणि आता मग घेतलाय काढायला. आता थोडीशी वाटते रेंज आल्यासारखी. बघू अपलोड तरी कधी होतोय काय माहिती.
अयो नको.
इकडे चहा चाललाय. इथं मी शेंगा भाजल्यात, आज उपवास आहे ना. हे बघा शेंगा, या खायला शेंगा, भुईमुगाच्या शेंगा भाजलेल्या आहेत आमच्या. सात आठ तर ठिकी झाली असतील आहे का नाही गं? भुईमुगाची सात आठ ठिकी झाली होती.
हम्म.
मग त्यातल्या आता घेतल्यात खायला थोड्याशा. <laughs> दररोज शेंगा तोडूनच भाजी करायला लागते आणि जेवढं लागायचं तेवढं, म्हणजे कसं मनसोक्त खायला येतं ना घरचं असल्यानंतर. असं दुकानातनं विकत किती आणायचं आणि किती खायचं असं होतं. त्याच्यामुळं दरवर्षी आम्ही घरीच भुईमुग करत असतो, दरवर्षी असतो घरी भुईमुग आणि ह्या वर्षी पण आहे. आणि आज दिवसभर काम पण चालू होतं आणि त्यात मोबाईलला पण रेंज नव्हती.
अजून टाकायचं पुरत टाकून देणार.
चांगलं चांगलं म्हणजे आज ते काम होतं, खायला घातलं मकाला आणि नंतर मग अजून तिकडं टाकायला जायचं होतं भाजी, पण बीस मिळालं नाही. आज आमच्या बरड गावात आदत मैदान म्हणून शर्यत होती, बैलगाडा शर्यत. तिकडं मग गेलो होतो भाजी वगैरे बघायला आणि त्याच्यामुळं मग सगळी गावातली दुकानं बंद होती शर्यतीमुळं. त्याच्यामुळं काय शेपू भाजीचं बी काय काय कुठल्या कुठल्या भाज्यांचं बी गेलं तर आणायला, पण त्यांना काय सापडलंच नाही. तीन हेलपाट झालं, आता गेलं ते अजून आलंच नाही तर घरी. आणि इथं लाडू माझी इतकी त्रास देते या, काय काम पण करून दे नाही आणि शेंगा पण खाती या आणि हातात न घेतलं की रडती या. काय करायचं सांगा. हे बघा नड्यात गुंतलं तर कसं होईल, बघा कशी खाती या, काढ बाहेर. त्या बघा राग तर लय येतो या. शेंगा खाते, तिला येते त्या का खायला शेंगा? बोल की बाबा येतं का म्हणा तिकडं आमचं बाबा. बाबा बघतात आहे का बाबा? कुठे येतं बाबा? कुठे येतं बाबा? घाल नको तोंडात. बर धर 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 धर. कस काय कालवा बघा आता. धर, नाही द्यायचं, धर, नाही द्यायचं. बर धर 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 धर.
काय काय देणार बघ देते मम्मा.
राग येतोय लगेच, तोंडात घालती शेंग फोडून शेंगदाणा वेगळा, ती शेंग वेगळी, दोन्हीकडे दोन धरून ठेवते. या थोडक्यात वाजलं मग अशी टरकाला गेलं असतं ना नाड्यात, मग एवढ्यासारखी करते ना.
आपण
आप्पा आताच आलं, ते गेलतं आम्ही खाया घालून आलो आणि ते गेलतं भिजवायला मका.
जा पकड मला गायांचं पडू पटकीने तुला खाऊ करायचा या.
आता भिजवून झाली मका. इकडं सगळं गुरांचं वगैरे तसंच पडलेलं आहे अजून काम.
आ
पोरगीचं काय करून दे नाही ना. मी घरातलं जरा आवरलं आणि म्हटलं व्हिडिओ पण नाही काढला, म्हटलं आज काढून घ्यावा थोडासा व्हिडिओ आणि नंतर मग म्हटलं बाकीचं आवरावं.
पोरं गेलं तिकडे खेळायला, तोपर्यंत म्हणलं काढावं, नाही तर कालवा असल्यावर काही व्हिडिओ काढून देत नाही ती, काय नाही ती. त्याच्यामुळे म्हणलं काढा थोडंसं. या शेंगा खायला खूप भूक लागली आहे मला. शाबू काही खाऊच वाटलं नाही सकाळी, आणि म्हणजे कसं असं खाऊच वाटत नाही मला पहिल्यापासूनच. आणि मग त्याच्यामुळं नाही खाल्लं सकाळी पण. आणि ह्यांचं पण सारखंच चल रानातून उरकन खाय करणं व्हायचं नाही, पाऊस येईल, आणि त्याच्यामुळं मग ते मला खाऊच वाटलं नाही त्याच्या ह्याच्यामुळं. मग ते आता म्हणलं थोडासा चहा घ्यावा, मग चहा घेतला. शेंगा भाजल्या थोड्याशा खायला, थोड्याशा खाते शेंगा. आणि संध्याकाळच्याला म्हणलं बटाटा वगैरे तरी आणा. आणि आता बाजारा उद्याच आहे ना, त्याच्यामुळं माळवं संपलं आहे, आणि त्याच्यामुळं म्हणलं मग मग बटाटा आता आणला तर होईल भाजीला. संध्याकाळी हिरव्या मिरचीचा बटाटा वगैरे छान लागतो ना उपवासाच्या. मग थोडंसं खाऊ वाटेल, शाबू नाही खाऊ वाटत. तुम्ही धरलाय का? कोणी कोणी धरलाय भावांचा उपवास? मला तर एकतर भाऊ नाही आहे, आम्ही पाच जणी बहिणी आहोत. तर कोण कोण माझा भाऊ आहे तिकडून सांगा, मी त्यांच्यासाठी धरलाय असं ठरवेन. आणि मला चांगला सपोर्ट करा, माझ्या पाठीशी उभे राहा सगळेजण, जे काही बंधू माझे असतील त्यांनी. आणि पुढं पण असा सपोर्ट ठेवा. आणि आपले पंधरा वीस दिवसात दोनशे सबस्क्रायबर कंप्लीट झालेले आहेत, तर मला असा सपोर्ट करा, जास्तीत जास्त वाढावं म्हणून माझा चॅनल ग्रोथ व्हावा आणि तुमच्यासाठी मी नवनवीन व्हिडिओ काढत राहो याच्यासाठी. तर बाय बाय. या शेंगा खायला कोणाला खायच्या असतील तर भाजलेले आहेत, मस्त लागतात एकदम. आणि इकडं साखर पण घेतली थोडीशी चवीला, साखर आणि शेंगदाणा खाते. Bye bye.